श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा नवीन छानशा व्हिडिओमध्ये आपले Asmita Blouse Creation आपले यूट्यूब चॅनल आहे त्याच्यामध्ये खूप खूप स्वागत आहे। तर मैत्रिणींनो, इथे बघा खूप सुंदर अशी ही साडी आहे, बॉटल ग्रीन कलर आहे, ते काठ होते, काठावरती ही नवरीने घेतलेली साडी आहे, म्हणजे तिला आता नवीन सणासाठी आहे, पहिलाच सण आहे तिचा गौरी गणपतीचा। त्या पद्धतीप्रमाणे काठ नसूनसुद्धा आपण कॉ छोट्याशा काठाचा वापर करून सुंदर अशी डिझाईन बनवणार आहोत। तर इथे हा चौतीस छातीचा ब्लाऊज आहे, त्या पद्धतीप्रमाणे शोल्डर मी साडेपाच इंच घेतलेले आहे, कारण गळ्याची आपली उंची जी आहे ती कमी आहे, नऊचा गळा आहे। तर आता इथे आपल्याला अंडरग्राऊंड पायपिंग म्हणजे आपल्याला हा गोट तयार गोट मिळतो बाजारमध्ये, मार्केटमध्ये, तो कशा पद्धतीप्रमाणे फिनिशिंगच्या साहाय्याने आपण जोडायचा ते आपण इथे खूप सविस्तररित्या तुम्हाला मी समजावून सांगणार आहे बघा। तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा। तर अशा पद्धतीप्रमाणे जर का तुमच्याकडे कस्टमरचे ब्लाऊज आले तर तुम्ही कशा पद्धतीप्रमाणे ह्या गोट लावू शकता। तर ह्या ठिकाणी बघा मी हा सिंगल खूट वापरलेला आहे, सिंगल खूट आपल्या मशीनला जोडून घेतलेला आहे। मार्केटमध्ये सहज उपलब्ध हा सिंगल खूट मिळतो। तुम्ही जर म्हटला सिंगल खूट तर त्या पद्धतीप्रमाणे हा सिंगल खूट मिळतो, तो आपल्या मशीनच्या खूटला जोडून घ्यायचा। आता अस्तरच्या भागावरती आता हा गोट आहे बघा, हा तयार गोट आहे, मार्केटमध्ये मिळतो आणि हा गोल्डन कलरचा गोट घेतलेला आहे। त्या गोल्डन कलरच्या गोटमध्ये ना आपण एका साईडला असे गोटची उरडी असते ना, त्या उरडीला बरोबर त्या खाचेतून पूर्णपणे आपला ही सुई गेली पाहिजे, हे लक्षात ठेवा। पूर्णपणे कुठेही ओढायचं नाही, खेचायचं नाही, फक्त गोट लावताना काय काळजी करायची, अजिबात बाहेरून अजिबात जाताना पूर्णपणे अलगदपणे पूर्णपणे त्या खाचेतूनच आपली ही सुई गेली पाहिजे, शिलाई गेली पाहिजे। तशा पद्धतीप्रमाणे जर का आपली खाचेतूनच शिलाई गेली तरच आपला हा गोट व्यवस्थित पूर्णपणे फिनिशिंगच्या साहाय्याने आपल्या ब्लाऊजवरती तयार होतो बघा। तर बघा मी हा गोट जोडून घेतला अस्तरवरती पहिल्यांदा। आता आत्ताच इथे काही करायचं नाही बघा। आता इथे छोटे छोटे कट मारून घेतले, जर का बाहेरचा कपडा असेल त्यावेळी ते छोटे कट मारले। आता आपला जो ब्लाऊज आहे, ब्लाऊ ब्लाऊज पीस आहे त्याच्यावरती आपण गळ्याचा आकार कट करून घेतला, त्याच्या उलट भाग आता ज्यावेळी शिलाई केली होती मगाशी तो भाग आतमध्ये ठेवला आणि आपली जी शिलाई आहे ती ते वरती दिसते बघा, ती वरती शिलाई दिसत असलेल्या शिलाई बरोबर सगळीकडे पिना लावून घ्या, कारण की आपला हा गळ्याचा आकार फिरू नये गोट लावताना, हे लक्षात घ्या। आता इथे काय करायचं आपण, आता शिलाई मगाशी जी शिलाई लावली त्या शिलाईवरूनच आपण ही दुसरी शिलाई आपली गेली पाहिजे, फक्त याची दक्षता घ्यायची, तिथूनच गेली पाहिजे, मागे पुढे होता कामा नये, हे लक्षात घ्यायचं, कारण की हा आपला गोट लावण्याची पद्धत आहे बघा। त्याच्यामुळे कसं होणार आहे, आपल्याला गोट लावताना फिनिशिंगसुद्धा सुंदर आलं पाहिजे, आपल्याला आपलं पायपिंग व्यवस्थित दिसलं पाहिजे, नाहीतर एखाद्या वेळेस फु पायपिंग कसं होणार, मागे पुढे झालं तर गो गोट असा व्यवस्थित दिसणार नाही। त्याच्यासाठी मगाशी जिथून आपण शिलाई घातली तिथूनच आपली ही नंतरची शिलाईसुद्धा गेली पाहिजे। तर अशा पद्धतीप्रमाणे मी शिलाई करून घेतली। शिलाई करून झाल्यानंतर एक्स्ट्रा जे धागे दोरे होते ते व्यवस्थित कट केले। आता कट केल्यानंतर इथे बघा आपला अशा पद्धतीप्रमाणे बाहेर हा आपण ज्या वेळेला सरळ भाग पलटी करतो त्यावेळेला अशा पद्धतीप्रमाणे गोट हा आपला व्यवस्थित सुंदर येतो बघा। हे बघा किती सुंदर असा बारीक आलेला आहे बघा गोट, किती सुंदर आणि फिनिशिंग छान दिसतं। त्या पद्धतीप्रमाणे ही सोपी टेक्निक आहे लावण्याची। आता आतमध्ये पण बघा व्यवस्थित, अ, अ, आपलं फिनिशिंग आलेलं आहे। तो एक्स्ट्रा जे कापड असतं ते आतमध्ये आपले पूर्णपणे दबलं जातं। अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही जर लावलात तर सुंदर असं आपलं फिनिशिंग तयार होतं बघा। आता हा गळ्याचा आकार व्यवस्थित तयार होण्यासाठी वरून फक्त एक दाबटीप आपण देऊन घ्यायची। आता इथे मी दाबटीप देऊन घेतली आणि हे बघा अस्तर आणि आपला हा मेन फॅब्रिक आहे त्याच्याभोवती पूर्णपणे आपण शिलाई करून घेऊया। कपड्याला कुठेही सुरकती घोळ पडू नये म्हणून अशा पद्धतीप्रमाणे एका साईडने मी व्यवस्थित कपडा करतोय बघा आणि त्याच्या पद्धतीप्रमाणे वरून आपण फक्त शिलाई करून घ्यायची। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही शिलाई करून घ्यायची आणि एक्स्ट्रा जे मार्जिन आहे ते आपण नंतर कट करूया। आता इथे आपल्याला जे मगाचे छोटे काट राहिले होते त्याच्यापासून आपण सुंदर अशी डिझाईन बनवायची आहे। तर तीन इंच घेतलेली आहे मी, अ, उंची आणि दीड इंचावरती मी मार्किंग केलं। आता दीड इंचावरती मार्किंग केल्यानंतर आता इथे बघा जिथे मार्किंग केलं आहे तिथेपर्यंत आकार मी अशा पद्धतीप्रमाणे वरून घेतला आणि खाली हा थोडासा आकार निमुळता करत गेलेला आहे बघा। तर अशा पद्धतीप्रमाणे एक छोटासा इथे बघा अशा पद्धतीप्रमाणे छोटासा मी हा पानाचा आकार तयार करून तीन पानाच्या आकारासारखे हे तयार करून घेतलेले आहेत। आता हे आपल्याला बाहीचे बाही जोडल्यानंतर छोटे छोटे साईडला काठ राहतात बघा, त्या काठावरती मी हे, अ, इस्त्रीने प्रेस करून घेतले। तिन्हीही तीन मी तयार केलेले आहेत हे अशा पद्धतीप्रमाणे पॅच। त्याच्यावरती पहिल्यांदा शिलाई करून घेतली, एक्स्ट्रा पुढे मार्जिन ठेवलं। आता परत ते मार्जिन आपण आतमध्ये दुमडायचं आणि त्याच्या कडेने पूर्णपणे शिलाई करून घ्यायची। अशा पद्धतीप्रमाणे मी तीन पॅच हे म्हणजे हे जे पानाच्या आकाराचे तीन पॅच काढलेले आहेत ते पॅच मी तयार करून घेणार आहे। फक्त काय करायचं, एक्स्ट्रा जे पुढे आपण आहे, अ, ते दुमडायचं आतमध्ये आणि त्याच्या कडेने पूर्णपणे शिलाई करून घ्यायची आहे बघा। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे आपण हे तीन पॅच अशा पद्धतीप्रमाणे मी तयार केलेले आहेत. तर आपण गळ्याच्या भोवती अशा पद्धतीप्रमाणे ठेवून घ्यायचे आहेत. आता हा आपला गळ्याचा आकार आहे, तर त्याच्याभोवती पहिल्यांदा आपण खालचे टक्स जोडून घेऊया. खालचे टक्स अर्धा अर्धा इंच आणि चार इंच मी इथं उंची पकडली आहे, कारण गळ्याचा गळ्याची उंची आपली कमीच आहे त्या पद्धतीप्रमाणे। आणि त्याच्यानंतर आता इथे आपण कंबरपट्टी जोडायची आहे। कंबरपट्टी जोडताना मी सरळ पट्टी काढलेली आहे। इथे बघा मैत्रिणींनो माझी लाईट गेली। त्याच्यानंतर थोडासा कॅमेरा माझा परत मोबाईलचं स्टँड असं त्याच्यावरती कॅमेरा फिरला, त्या पद्धतीप्रमाणे फिरल्यामुळे कॅमेरा त्या साईडला गेला। तर मैत्रिणींनो इथे काय झालं, तर तो व्हिडिओ मी थोडासा हे केला, कट केला, कारण की तो कॅमेराच फिरला असल्यामुळे परत मी पट्टी जोडून घेतली। आता पट्टी जोडून झाल्यानंतर इथे बघा ते मगाशी पॅच होते ना, ते अशा पद्धतीप्रमाणे ठेवून घेतलेले आहेत। ठेवून घेतल्यानंतर मी पिना लावलेल्या आहेत। आता पिना लावून झाल्यानंतर फक्त त्याच्यावरून आपण एकदा शिलाई करून घ्यायची आहे। तुम्ही कशा पद्धतीप्रमाणे पण ठेवू शकता, कशा तुम्हाला जशी डिझाईन हवी असेल। मी अशा पद्धतीप्रमाणे ठेवून घेतलेले आहेत आणि त्याच्याभोवती पूर्णपणे आपण पिना जोडून घ्यायच्या। पिना जोडून झाल्यानंतर आपल्याला शिलाई करायला सोपी जाते। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे मी पिना लावल्यामुळे पॅच आपण ते ठेवलेले आहेत ते हालत नाहीत आणि शिलाई करायला पण एकदम सोपी जाते। अशा पद्धतीप्रमाणे तीनही पॅच मी जोडून घेतले। जोडून घेतल्यानंतर इथे बघा आपण इथं एक गोल्डन कलरची लेस जोडायची आहे गळ्याभोवती। तुम्हाला तुमच्या इच्छेनुसार जोडा, नाहीतर नाही जोडा। इथे कस्टमरने सांगितले त्या पद्धतीप्रमाणे मी इथे छोटीशी लेस जोडत आहे। तर मैत्रिणींनो कमी काटापासून अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही सुद्धा डिझाईन करू शकता। हेवी साडी आहे, सिल्कची साडी आहे, त्या पद्धतीप्रमाणे काठ नसूनही सुद्धा छोट्याशा काटाचा वापर करून मी इथे ही डिझाईन बनवलेली आहे। तर तुम्हाला मैत्रिणींनो हा माझा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा। तर अशा पद्धतीप्रमाणे मैत्रिणींनो काय होतं, बऱ्याचशा वेळा स्वतः आपण व्हिडिओ करायला जाताना एखाद्या वेळेस स्टँडवरून आपण जर मोबाईल लावला असेल, एखाद्या वेळेस स्टँड हललं तर अशा पद्धतीप्रमाणे प्रॉब्लेम येतात। तर इथे तुम्ही समजावून घ्या मैत्रिणींनो। तर अशा पद्धतीने थोडासा माझा कॅमेरा हलला आणि त्या पद्धतीप्रमाणे थोडा त्या साईडला गेला, त्या पद्धतीप्रमाणे ही लेस परत मी जोडून घेतली। आणि अशा पद्धतीप्रमाणे छोटीशी डिझाईन आहे। तुम्हाला जर सिंपल सोबर अशी डिझाईन हवी असेल तर गोल गळ्याभोवती तर इथे छोटासा मी पॅच ठेवणार आहे आणि आपली ही डिझाईन सुंदर अशी दिसते बघा। तर ही डिझाईन कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नसाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच पद्धतीप्रमाणे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच येऊन येऊन जाईल. खूप सुंदर अशी साडी आहे, त्या सुंदर साडीवरती छोटासा पॅच करून आपण ही डिझाईन बनवलेली आहे. तर मैत्रिणींनो व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद.